जय हिंद मित्रांनो, मी पावबा पाटील. आज आपण बघणार आहोत वर्गमूळ. बघा मित्रांनो, हे जे चॅप्टर आहे वर्गमूळचं हे परीक्षेच्या दृष्टिकोनातून खूप महत्वाचं आहे, म्हणून व्हिडिओ पूर्णपणे बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच आणि मित्रांनो भरतीविषयक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मित्रांनो आपण विषयाकडे वळूया. आपला आज टॉपिक आहे वर्गमूळ किंवा Square root. बघा मित्रांनो, वर्गमूळ हा आपण अगोदर समजून घेऊ वर्गमूळ म्हणजे काय. बघा वर्गमूळ म्हणजे काय, असा आपल्याला लहानपणी करणीमध्ये एक संख्या दिलेली असायची. बघा या संख्येचा वर्गमूळ काढायचा. बघा आता आपल्याला काय सांगितलेलं असायचं, या दिलेली संख्येचा वर्गमूळ काढा. वर्गमूळ म्हणजे दिलेल्या जी संख्या असते तिचा वर्ग, म्हणजे म्हणजे पाचाचा वर्ग पंचवीस आणि पंचवीसचा वर्गमूळ म्हणजे पाच. बघा इकडे लक्ष द्या मित्रांनो, पाचाचा वर्ग काढला तर पंचवीस येतो, पंचवीस येतो आणि पंचवीसचा जर वर्गमूळ काढला तर पाच येतो. तर बघा इथं कन्फ्युजन आहे डबल, पाचाचा वर्ग काढून पंचवीस येतो आणि जर पंचवीसचा वर्गमूळ काढला तर पाच येतो. बघा यालाच म्हणतात वर्गमूळ दिलेल्या, ठीक आहे, याला वर्ग म्हणतात आणि याचं वर्गमूळ म्हणजे पाच, याला यालाच वर्गमूळ असे म्हणतात. चला तर मित्रांनो आपण एक उदाहरण घेऊया. वर्गमूळ एकदम सोप्या पद्धतीने काढूया आपण. पहिलं उदाहरण घेऊ, सत्तर छप्पन म्हणजे सात हजार छप्पन. बघा मित्रांनो एकदम सोपी स्टेप आहे वर्गमूळ काढायची, एकदम सोप्या पद्धतीने आणि कमी वेळात वर्गमूळ काढायचं. बघा ही चार अंकी संख्या आहे, यांना दोन संख्येमध्ये डिवाइड करू. बघा फर्स्ट हाफ सेकंड हाफ. तर बघा ह्या ज्या दोन संख्या आहेत यांना काय करायचं अगोदर, ही जी एकक स्थानची संख्या आहे, आता एक पासून तर दहा पर्यंत असे कोणत्या संख्या आहेत की त्यांच्या वर्ग केल्यानंतर एकक स्थानी सहा येईल. तर बघा दोनचा केल्यानंतर बेदुनीच्या चार येतो, तीन त्रिक नऊ, नऊ येऊन जातो, चार चौक सोळा, सोळा चारचा वर्ग सोळा येतो, सोळा मधून सहा म्हणजे चार, आणि पाच पाच पंचवीस येतो, पाच येत नाही, सहा सात छत्तीस, सहा चार आणि सहा, सहा सात छत्तीस येतो म्हणजे छत्तीसच्या वर्गातला शेवटचा अंक सहा, बरोबर. मग सहा घेतला आणि ही जी संख्या आहे या संख्येचा या संख्येपेक्षा लहान वर्ग संख्या कोणती? सात साती एकोणपन्नास, आठ आठ चौसष्ट, आठ आठ चौसष्ट तर याच्यापेक्षा लहान आहे. नाम नाम एक्क्याऐंशी म्हणजे एक्क्याऐंशी याच्यापेक्षा मोठी होते, म्हणजे आठ आठ चौसष्ट म्हणजे चौसष्ट कोणाचा वर्ग आहे? आठाचा, म्हणजे ती संख्या इथं लिहायची. आता मित्रांनो बघा, एक तर आपला वर्गमूळ चौऱ्याऐंशी असेल, एक तर शहाऐंशी. बघा इकडे आपला वर्गमूळ आला एक तर चौऱ्याऐंशी, एक तर शहाऐंशी. तर मित्रांनो एकदम परफेक्ट वर्ग बघण्यासाठी, वर्गमूळ बघण्यासाठी आपण करू रेफरन्स पॉईंट काढावा लागेल. रेफरन्स पॉईंट कसा काढायचा? आठ ही संख्या जी आहे ना, याच्या पुढच्या संख्येला गुणा आठ गुणिला नऊ, आठ गुणिला नऊ बरोबर आठ नऊ बहात्तर, म्हणजे काय आला आपला रेफरन्स पॉइंट. रेफरन्स पॉइंट आला मित्रांनो हा बघा आठ नंबर. तर म्हणजे रेफरन्स पॉईंट काढताना आठच्या पुढे म्हणजे दिलेल्या संख्येच्या पुढच्या संख्येला गुणा आणि ती लिहा, म्हणजे त्याला काय म्हणू आपण रेफरन्स पॉईंट. बघा मित्रांनो परत रेफरन्स पॉईंट पेक्षा जर दिलेला फर्स्ट हाफ म्हणजे पहिली अर्धी संख्या, ही पहिली दुसरी पहिली संख्या जर रेफरन्स पॉईंट पेक्षा लहान असेल तर आपला वर्गमूळ आहे लहान संख्या, आणि जर रेफरन्स पॉईंट पेक्षा पहिली संख्या जर मोठी असेल तर आपला वर्गमूळ काय आहे? मोठी संख्या. म्हणजे इथं काय आहे? लहान आहे सत्तर बहात्तर पेक्षा, म्हणून आपला वर्गमूळ काय आहे? चौऱ्याऐंशी. तर बघा मित्रांनो करून बघा याचा वर्गमूळ चौऱ्याऐंशी. अशा पद्धतीने आपण एकदम झटक्यात वर्गमूळ काढतो. चला तर मित्रांनो दुसरं उदाहरण घेऊ, एकवीसशे सोळा. बघा एकवीसशे सोळाचा वर्गमूळ कसा काढायचा आपण, एकदम सोपी पद्धत. संख्येचे दोन भाग करा, दोन भाग करून दिलेल्या संख्येमध्ये अशी कोणती संख्या आहे तिच्या वर्ग केल्यानंतर काय येईल शेवटी, चार चौक सोळा चार आहे आणि सहा सात छत्तीस सहा पण आहे, इथे पण सेम टू सेम आलं त्या संख्येसारखं. तर बघा आता ही जी संख्या आहे हिच्यापेक्षा लहान वर्ग संख्या कोणती, म्हणजे चारची आहे, पाचची तर मोठी होऊन जाते, पाचा पाचा पंचवीस म्हणजे चारचे आहे ना, म्हणजे चार लिहा, चार चौक सोळा म्हणजे याच्यापेक्षा वर्ग पूर्ण वर्ग संख्या सोळा आहे म्हणजे ती चारचा वर्ग आहे, चार लिहिला. तर बघा मित्रांनो आपला वर्गमूळ आला इथे चौवेचाळीस असेल किंवा शेहेचाळीस असेल, पण आपल्याला कन्फर्म करण्यासाठी रेफरन्स पॉईंट काढावा लागेल, म्हणजे चार चारच्या पुढच्या संख्येला गुणा, चार गुणिला पाच बरोबर वीस, आपला काय आला आरपी म्हणजे रेफरन्स पॉईंट. म्हणजे वीस पेक्षा जर ही फर्स्ट हाफ म्हणजे पहिली अर्धी संख्या लहान असेल तर लहान संख्या आपला वर्गमूळ असेल, जर वीस पेक्षा म्हणजे रेफरन्स पॉईंट पेक्षा ही संख्या मोठी असेल तर आपला मोठा वर्गमूळ असेल. तर बघा मित्रांनो रेफरन्स पॉईंट पेक्षा ही संख्या तर मोठी आहे, तर बघा आपली मोठी संख्या म्हणजे ही वर्गमूळ काय आपला सेहेचाळीस, चौवेचाळीस नाही शेहेचाळीस येईल. तर बघा मित्रांनो अशा पद्धतीने उत्तर बघा तुम्ही काढून बघा, सेहेचाळीस गुणिला सेहेचाळीस केल्यावर सेहेचाळीस गुणिला सेहेचाळीस केल्यावर काय उत्तर येईल एकवीसशे सोळा. तुम्ही पडताळणी करून बघा याची.
पुढचं उदाहरण बघू मित्रांनो, तिसरं, आठ हजार चारशे चौसष्ट. बघा मित्रांनो, आता एक त्याच पद्धतीनुसार काढू आपण. ते दोन भाग करा, दोन भाग करून आता कोणती संख्या आहे तिचा वर्ग केल्यानंतर एकक स्थानी चार दोन, बे दोन्ही चार, म्हणजे दोन घेतले आपण. आता तीन घेतले तर तीन तीन नऊ येऊन जातो, चार चौक सोळा, पाच पाच पंचवीस, सात सात छत्तीस, सात सात एकोणपन्नास, आठ आठ चौसष्ट, चौसष्ट मधला शेवटचा चार म्हणजे आठ, म्हणजे दोन आणि आठ. तर बघा मित्रांनो, इथं कॉमन संख्या घ्या अशी की जी वर्ग संख्या या संख्ये फर्स्ट हाफ पेक्षा लहान असेल, म्हणजे सात सात एकोणपन्नास, आठ आठ चौसष्ट, नाम नाम एक्क्याऐंशी, म्हणजे नऊचा वर्ग असेल, म्हणजे ती संख्या काय आहे नाम नाम एक्क्याऐंशी, म्हणजे चौऱ्याऐंशी पेक्षा लहान आहे एक्क्याऐंशी, म्हणजे ती संख्या काय नाम नाम एक्क्याऐंशी म्हणजे नऊ. इथं मित्रांनो इथे बघा आपला वर्गमूळ काय असेल, एक तर ब्याण्णव असेल, एक तर अठ्ठ्याण्णव असेल. आता कन्फर्म करण्यासाठी आपण रेफरन्स पॉईंट कसं काढतो, नऊ, नऊच्या पुढील संख्येला नऊ ने गुणायचं, नऊ गुणिला दहा, म्हणजे रेफरन्स पॉईंट किती आला आपला नव्वद, म्हणजे हा आला आपला आरपी. आरपी आला. मग नव्वद पेक्षा म्हणजे आरपी पेक्षा जर फर्स्ट हाफ जर लहान असेल तर आपला वर्गमूळ असेल लहान संख्या, जर रेफरन्स पॉईंट पेक्षा फर्स्ट हाफ जर मोठा असेल तर आपला वर्गमूळ असेल मोठी संख्या. तर बघा मित्रांनो, रेफरन्स पॉईंट पेक्षा ही संख्या काय लहान आहे म्हणून आपला वर्गमूळ आहे ब्याण्णव, म्हणजे लहान संख्या. तर बघा अशा पद्धतीने आपण वर्ग सोप्या सोप्या याच्यामध्ये काढू. बघा मित्रांनो, चौथं उदाहरण घेऊया आपण, तेवीसशे चार. बघा मित्रांनो, इथे आपण दोन भाग करू. दोन भाग केल्यानंतर अशी कोणती संख्या आहे की जिच्या वर्ग केल्यानंतर म्हणजे एक ते दहा पर्यंत एकक स्थानी चार येईल, म्हणजे दोन आहे ती संख्या ती बेदोनी चार होऊन जातो आणि आठ आठ चौसष्ट, चौसष्ट मधला शेवटचा चार म्हणजे ती संख्या दोन आणि आठ. बघा आता अशी संख्या बघा की वर्ग संख्या जी याच्यापेक्षा लहान असेल, चार चौक सोळा म्हणजे सोळा आहे, म्हणजे सोळा कोणाचा वर्ग आहे चारचा, म्हणजे चार इथं लिहा. आता आपला वर्गमूळ असेल एक तर बेचाळीस, एक तर अठ्ठेचाळीस. बघा एकदम तात्काळ येतं, एक तर बेचाळीस एक तर अठ्ठेचाळीस आल्यानंतर आपला रेफरन्स पॉईंट कसा काढतो आपण, चार गुणीला म्हणजे या संख्येच्या पुढची संख्या चार गुणीला पाच करा बरोबर वीस. वीस आला, हा आपला काय आला आरपी. आरपी आल्यानंतर रेफरन्स पॉईंट पेक्षा जर ही संख्या लहान असेल तर आपला वर्गमूळ असेल लहान संख्या, पण इथं रेफरन्स पॉईंट पेक्षा ही संख्या मोठी आहे म्हणून आपला वर्गमूळ काय असेल मोठी संख्या म्हणजे अठ्ठेचाळीस. बघा मित्रांनो, अशा पद्धतीने आपण वर्गमूळ काढतो. आता पुढची संख्या घेऊ चार हजार सहाशे चोवीस.
तर आता मित्रांनो आपण कसं कशा पद्धतीने दोन भाग करायचे. आता चार म्हणजे बेदुनी चार आणि आठ आठ चौसष्ट, इथं दोन लिहा आणि इथं आठ लिहा. आठ लिहिल्यानंतर अशी वर्ग संख्या बघा की जी शेहेचाळीस पेक्षा लहान असेल, म्हणजे पाच पाच म्हणजे सहा सात छत्तीस, सात सात एकोणपन्नास, म्हणजे एकोणपन्नास याच्यापेक्षा मोठा, एकोणपन्नास नाही चालणार, म्हणजे सात छत्तीस म्हणजे सहा ती संख्या असेल म्हणजे वर्गमूळ. सहाचा वर्ग छत्तीस आहे म्हणजे शेहेचाळीस पेक्षा लहान आहे म्हणजे ती संख्या घेतली. आता काय करायचं आपला, आता एक तर आपला बासष्ट असेल वर्गमूळ, एक तर अडुसष्ट असेल, तर आपण काय करायचं रेफरन्स पॉईंट काढू. म्हणजे रेफरन्स पॉईंट म्हणजे या संख्येच्या पुढच्या संख्या घेऊन सहा गुणिला सात, सहा सात बेचाळीस, म्हणजे बेचाळीस काय आला आपला रेफरन्स पॉईंट. रेफरन्स पॉईंट पेक्षा ही संख्या लहान आहे का मोठी? मोठी आहे, तर आपला वर्गमूळ काय आला अडुसष्ट म्हणजे मोठी संख्या. ठीक आहे मित्रांनो, आता बघा जर तुम्ही म्हणणार काही उदाहरणे असं असता की रेफरन्स पॉईंट आणि हा फर्स्ट हाफ बिलकुल सेम टू सेम असतो, म्हणजे रेफरन्स पॉईंट पेक्षा लहान पण असं राहत नाही आणि मोठी पण राहत नाही. तर अशा कंडिशन मध्ये काय करायचं, सपोज आपल्याला जर दिलं बाराशे शहाण्णव, बघा बाराशे शहाण्णव ही जी संख्या आहे याचा आपण जर वर्गमूळ काढला त्याच पद्धतीनुसार आपण बघा काढू. आता सहा सहा कोणत्या संख्येचा वर्ग केल्यानंतर सहा एकक स्थानी येतो, बेदुनी चार, तीन त्रिक नऊ, चार चौक सोळा म्हणजे ती संख्या आहे चार, आणि पाच पाच म्हणजे सहा सात छत्तीस म्हणजे सहा. तर बघा आणि इथे आपण काढू एक कॉमन संख्या जी याच्यापेक्षा जी वर्ग संख्या बारा पेक्षा फर्स्ट हाफ पेक्षा लहान असेल, तीन त्रिक नऊ, चार चौक सोळा होऊन जातो म्हणजे तीन त्रिक नऊ येईल, म्हणजे ती संख्या काय आहे तीन. तर बघा मित्रांनो आप आपला वर्गमूळ असेल एक तर चौतीस एक तर छत्तीस. तर अशा पद्धतीमध्ये काय करायचं आपण रेफरन्स पॉईंट काढायचा. रेफरन्स पॉईंट काय काढला आपण, तीनच्या पुढची संख्येला गुणू तीन गुणिला चार बरोबर बारा, म्हणजे आपला काय आला आपला रेफरन्स पॉईंट. बघा इथे कंडिशन मित्रांनो, हा रेफरन्स पॉईंट आणि हा फर्स्ट हाफ म्हणजे पहिली अर्धी संख्या बिलकुल सेम आहेत, एक तर लहान पण नाही आणि मोठी पण नाही. अशा कंडिशन कंडिशन मध्ये मोठी संख्या मोठी संख्या वर्गमूळ असेल, वर्गमूळ अशा कंडिशन मध्ये मोठी संख्या वर्गमूळ घ्यायची, म्हणजे जर सेम टू सेम म्हणजे फर्स्ट हाफ आणि रेफरन्स पॉईंट जर सेम टू सेम आला तर अशा कंडिशन कंडिशन मध्ये मोठी संख्या आपला वर्गमूळ असेल म्हणजे छत्तीस. बघा मित्रांनो आपण अशा पद्धतीने वर्गमूळ काढतो. आणि जर तुम्हाला अजून वर्गमूळ हे काढायचं असेल तर एकदम दुसरी एक सोपी पद्धत आहे, साठ सहा हजार चौऱ्याऐंशी. तर ही जी संख्या आहे या संख्येचा वर्गमूळ आपण दुसऱ्या पद्धतीने कशा काढायचा? तर बघा, ऐंशीचा चार चौक सोळा, चाळीसचा वर्ग असतो सोळाशे, सत्तरचा वर्ग असतो एकोणपन्नास म्हणजे चार हजार नऊशे आणि ऐंशीचा सहा हजार चारशे. अशा ज्या संख्या असतात त्या संख्यांचा वर्ग वर्ग बघून ही संख्या बघायची की यांच्यापेक्षा जर लहान असेल तर या संख्येपेक्षा तो वर्गमूळ लहान असेल. अशा पद्धतीने आपण पण वर्गमूळ काढू शकतो. मित्रांनो, हे जर लेक्चर तुम्हाला आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, धन्यवाद. जय हिंद.